मित्रांनो, घरातील नाटक तापत आहे आणि कालचा भाग त्याला अपवाद नाही. वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळी यांच्यात भाजीपाल्यावरून कडाक्याचे भांडण. वर्षा भाजी फेकून देत आहे, निक्की तिचा सामना करत आहे. घरातील लोक पोटापाण्यासाठी धडपडत असताना अन्नाची नासाडी केल्याने निक्की वर्षा यांच्यावर चिडली होती. वाद वाढला, दोन्ही महिलांनी जोरदार शब्दांनी देवाणघेवाण केली. वर्षा आणि निक्की वाद घालत आहेत. वर्षा भाजी सांडल्याचा दावा केला तर निक्की त्यांच्यावर निष्काळजी आणि उधळपट्टीचा आरोप केला. या दोघांमध्ये भांडण होण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्यांच्यातील वैर तीव्र होत आहे. वर्षा आणि निक्की यांच्यातील पूर्वीच्या मारामारीच्या त्यांच्यातील मतभेदांमुळे घर फुटेल का? शोधण्यासाठी संपर्कात रहा. आणि हे सर्व नाही, संग्राम चौगुले वाईल्ड कार्ड एंट्रीमुळे खेळाला नवा ट्विस्ट आला आहे. खेळ अधिक मनोरंजक होत आहे आणि दुसरी वाईल्ड कार्ड एंट्री आधीच चर्चा केली जात आहे. पाहिल्याबद्दल धन्यवाद. बिग बॉस मराठी पाचच्या अधिक अपडेट्ससाठी लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकांना अन्न भेटत नाही या घरात आणि हे भाज्या फेकतायत सरळ.
कारण मला ती खराब वाटते.
तुम्ही किती घाण नेचरचं आहे ना ते दिसले आता. मग ह्याच्यामध्ये
उगाच आरडाओरडा करून काही सिद्ध होणार नाहीये.
चला बाहेर जा मग. तिथे उभं राहून बोंबा म्हणून ठणाणा करू नका.
धन्यवाद.
आज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर.